बोगस शालार्थ ID आणि शिक्षक भरती घोटाळा फक्त नागपूर विभागापुरताच सीमित नसून त्याची व्याप्ती पूर्ण महाराष्ट्रात आहे, असा दावा शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांनी NDTV मराठीसोबत बोलताना केला होता. मात्र या प्रकरणात एकूणच माहिती अधिकाराचा वापर करून सत्य बाहेर काढणारे आणि ज्यांच्यामुळे हा सगळा तपास सुरू झाला आणि ज्यांना NDTV मराठीने सर्वात प्रथम लाईव्हमध्ये दाखवलं होतं ते हेमंत गांजरे हे शिक्षक आपल्यासोबत आहेत. हेमंतजी, हा जो त्यांनी दावा केला होता, ही जी शंका आहे त्याला सबळ कारण आहे का? त्याला पुरावा म्हणता येईल असं सबळ कारण आहे का?
होय, जेव्हा हा शालार्थचा घोटाळा बाहेर आला त्यावेळेस मला अशी शंका आली की इतर डीडींकडे सुद्धा अशा प्रकारे भ्रष्टाचार झालेला असेल, अशी मला शंका आल्यानंतर मी सर्व 8ही डीडींकडे, 8 उपसंचालकांकडे मी RTI टाकले.
म्हणजे उपसंचालक
त्यामध्ये नागपूरचा तर घोटाळा उघडकीस आला होता. त्यानंतर लातूर, कोल्हापूर, नाशिक, पुणे, मुंबई, अमरावती अशा प्रकारचे हे जे 8ही DD आहे यांच्याकडे मी अर्ज RTI अंतर्गत माहिती घेण्यासाठी अर्ज दाखल केले. पण 24/4ला मी अर्ज दाखल केले, 24/4/2025ला.
कधी कधी केलं?
पण आश्चर्याची गोष्ट अशी की हा जो पुरावा म्हणजे त्यांच्याकडे भ्रष्टाचार झाला आहे हे सिद्ध करते ते या गोष्टीमुळे की मला 8 पैकी 7 पैकी फक्त केवळ 2 शिक्षण उपसंचालक कार्यालयामधून माहिती मिळालेली आहे. माहिती नाही, उत्तर मिळालेलं आहे आणि तेही उत्तर हे भ्रष्टाचाराला खतपाणी देणार आहे.
उत्तर
आता बघा की एक कोल्हापूर शिक्षण उपसंचालकाकडून मला जे पत्र आलेलं आहे ते हे पत्र आलेलं आहे आणि ह्या पत्रामध्ये तुम्ही स्पष्ट बघू शकता की कोल्हापूरमधला जो जनमाहिती अधिकारी आहे तो मला सांगतो की मी मागितलेली माहिती ही लोकहिताच्या दृष्टीने व्यापक जनहित साध्य न करणारी असं मला उत्तर आलेलं आहे.
कसं काय?
म्हणजे घोटाळ्याशी संबंधित माहिती जी मागितली आहे ती जनहित लोक जनहित साध्य करणार नाही, तर मला असं वाटतं की ही त्यांची प्रायव्हेट हित साध्य करणारी आहे असं मला वाटत आहे. दुसरं कार्यालय जे आहे,
नाही, पण हे लोकहित साध्य करणारी माहिती नाही असं ते कसं म्हणू शकतात? कारण भविष्याची पिढी ज्या शिक्षकांकडनं शिकत असेल ते शिक्षक जर पात्रता धारक किंवा अनुभवी नसतील तर मग निश्चितच जनहित त्याच्यामध्ये आहे.
यस, यावरून स्पष्ट असं दिसते की त्यांच्या कार्यालयामधला जो घोटाळा झालेला आहे तो उघडकीस येऊ नये अशासाठी हे त्रोटक उत्तर दिलेलं आहे. आणि दुसरं एक अमरावती विभाग आहे, त्या अमरावती विभागाचं पत्रसुद्धा माहिती अधिकारांतर्गत मी जे मागवलं होतं ते पत्र मला इथे प्राप्त झालेलं आहे आणि ते पत्र असं सांगते की आपण मागितलेली माहिती ही व्यापक आहे आणि संकलित स्वरूपात उपलब्ध नाही. याचाच अर्थ असा होतो की ही माहिती लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. माहिती अधिकार कलम 4 सांगते की कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये जी काही माहिती बनते किंवा जी काही उपलब्ध असते ती सर्व माहिती संकलित स्वरूपात मध्ये संचित करून ठेवायची आहे, याचा बंधनकारक आहे.
हे बंधनकारक आहे,
याचाच अर्थ असा की ती संकलित आहे पण त्यांना ती द्यायची नाही आहे. यावरून असं स्पष्ट दिसते की ही इथे सुद्धा घोटाळे झालेले आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात असावा.
आणि बाकीच्या शिक्षण उपसंचालक कार्यालयामधून मला कुठलेही उत्तर आलेलं नाही. याचा अर्थ ती सगळी घोटाळ्याबद्दलची माहिती ही लपवून ठेवायची आहे त्यांना.
मग आता या प्रकरणात कुठेतरी पुढे जाऊन हे काय तुमचं पुढचं स्टेप काय असणार आहे, पुढचं पाऊल काय असणार आहे?
पुढची स्टेप अशी की जेव्हा एखादा जनमाहिती अधिकारी हा लोकसेवक आहे, कलम भारतीय न्यायसंहिता कलम 2/28 नुसार हे प्रत्येक अधिकारी हे शासकीय अधिकारी लोकसेवक आहे आणि लोकसेवकांना त्यांच्या सेवा आणि शर्तेनुसार काम करणे गरजेचे असते. त्या शर्तेमध्ये असं आहे की जे काही परिपत्रक, जे काही अधिनियम आहेत त्या अधिनियमांचा त्यांचे जे कायदे आहेत त्यांना ते बंधनकारक आहे. पण इथे माहिती अधिकारांतर्गत माहिती कुठलीही दिलेली नाही बाकीच्या जनमाहिती अधिकाऱ्यांनी. याचाच अर्थ जनमाहिती अधिकाऱ्यांनी माहिती अधिकार अधिनियम याचा सुद्धा उल्लंघन केलेलं आहे आणि त्यांना सेवा आणि शर्ती ज्या लागू आहेत त्याचं उल्लंघन केलेलं आहे. यानुसार मी भारतीय न्यायसंहिता कलम 198, कलम 199, कलम 223 आणि कलम 255 अंतर्गत त्या त्या ठिकाणी मी पोलिसांमध्ये यांच्या विरोधात FIR दाखल करणार आहे.
हे एक तर चांगलं पाऊल आहे, पण याशिवाय नागपूर विभागामध्ये आतापर्यंत जी तुमच्या तक्रारीवरून, माहितीवरून जे काय आतापर्यंत तपास झाला, तुम्ही त्याच्याबद्दल समाधानकारक आहात?
तपासामध्ये समाधानकारक आहे, पण तपास हा अपूर्ण आहे, कारण की आतापर्यंत केवळ प्राथमिक आणि माध्यमिक विभागाचे फक्त भ्रष्टाचार उघडकीस आलेला आहे. एक आणखी महत्त्वाचा सेक्शन उरलेला आहे तो म्हणजे कनिष्ठ महाविद्यालयाचा. त्याकरिता त्याची तपासणी सुरू करण्याकरता मी 24/4 ला धंतोली पोलीस स्टेशन नागपूर इथे मी तक्रार दाखल केलेली आहे. त्या अनुषंगाने मला पोलिसांनी PSI कोपरे म्हणून आहे धंतोलीचे, त्यांनी मला बोलावलं होतं आणि त्यांनी पोलीस पाठवून चौकशी सामोर करण्याचा प्रयत्न केलेला. पण ह्या चौकशीमध्ये जी काही माहिती त्यांना पाहिजे आहे ते सर्व अधिकारी एकतर अरेस्ट असल्यामुळे निलंबन झालेले आहे किंवा काही अधिकारी जे आहे अरेस्ट आहे, त्याच्यामुळे त्यांना मला असं वाटते की आतापर्यंत त्यांना माहिती मिळाली नसेल म्हणून अजूनपर्यंत सामोर गेलेला नाही. पण त्याबाबत मला आणखी सामोर काहीही माहिती उपलब्ध झालेली नाही.
म्हणजे फार महत्त्वाची आपण माहिती दिली की कनिष्ठ महाविद्यालयामध्ये सुद्धा बोगस शालार्थ ID आणि शिक्षक भरती घोटाळ्याचा तपास सुरू झालेला आहे. आणखी एक असं विचारतो की या एकूण प्रकरणामध्ये 4 शिक्षण उपसंचालकांची अरेस्ट झाली, त्यांना अटक झाली. पाचवे जे आहेत सतीश मेंढे ते फरार आहेत, त्यांचा शोध सुरू आहे. आपण याबाबत समाधानी आहात की आणखी पुढे काहीतरी झालं पाहिजे असं वाटतं आपल्याला?
ॲक्च्युली कसं आहे ना, ही SIT शासनामार्फत फॉर्म व्हायला पाहिजे होती, कॉन्स्टिट्यूट व्हायला पाहिजे होती, पण शासनाने हे टाळलं, कारण की यामध्ये काही शाळा अशा आहेत ज्या राजकीय व्यक्तींच्या शाळा आहेत, त्याच्यामुळे त्या राजकीय व्यक्तींवरती पोलीस स्टेशनवरती राजकीय व्यक्तींकडून काहीतरी दबाव आलेला असेल, त्यामुळे कमिशनर ऑफ पोलीस नागपूर यांनी SIT स्थापन केली, जेव्हा की हे उचित नाही आहे. ही SIT शासनाद्वारे गठीत व्हायला पाहिजे होती. म्हणजे कुठे ना कुठे पोलिसांवरती दबाव येईल आणि त्यानुसार जे वरिष्ठ जे राजकीय लोकांच्या संबंधित जे व्यक्ती आहे त्यांना फरार दाखवून त्यांच्याबाबत कारवाई शून्य करण्याचा हा प्रकार आहे.
एक शेवटचा प्रश्न, शिक्षण संस्था संचालक जे आहेत आता त्यांची तपासणी सुरू होईल कुठेतरी, काय म्हणणं आहे आपलं?
सर्वात महत्त्वाचं, मी जेव्हा आपल्या NDTV मार्फत जेव्हा मागचा इंटरव्ह्यू दिला होता आणि त्याबाबत सर्व जे प्रेक्षक आहे आपल्या TVचे त्यांनाही माहीत आहे, मी तेव्हाही हा विषय घेतला होता की सर्वात महत्त्वाचा गुन्हेगार हा संस्थाचालक आहे. कारण की जेव्हा एखादी ॲड दिल्या जाते तेव्हा शिक्षक ॲड पाहून तो संस्थाचालकाकडे येतो, शाळेकडे येतो, तेव्हा त्याला या बाबतीमध्ये माहिती नसते की संस्थाचालकाचा कारभार हा भोंगळ कारभार आहे की एक नंबरचा कारभार आहे. त्याच्यामुळे शिक्षक जो आपण आतापर्यंत प्रकरण पाहिले की शिक्षक गुन्हेगार, शिक्षक गुन्हेगार, पण असं नाही आहे. शिक्षक हा गुन्हेगार नाही आहे. शिक्षकांना याच्यामध्ये फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मूळ सर्वात गुन्हेगार आहे तो संस्थाचालक आहे. आणि अजूनही जी SIT form झाली आहे त्या SITने संस्थाचालकापर्यंत चौकशीचे सूत्र अजूनपर्यंत हाती घेतलेले नाही. आणि मला असं वाटतं की त्यांनी सर्वात पहिल्यांदा संस्थाचालकापासून सुरुवात करायला पाहिजे. शिक्षक हा तेवढा घोटाळेबाज नसतो, एखादीच शिक्षक असतो. आता घोटाळेबाज शिक्षक आणि संस्थाचालक ह्या दोघांनी जर मिळून हा घोटाळा केला असेल तेव्हा शिक्षक हा घोटाळेबाज असतो. जर शिक्षकांचे कागदपत्र बोगस असेल तेव्हा शिक्षक हा घोटाळेबाज असतो, यामध्ये सामील असं आपण म्हणू शकतो. पण हा सगळा सूत्रधार, यामधला सर्वात महत्त्वाचा सूत्रधार, महत्त्वाची कडी ही संस्थाचालक आहे. त्याच्यामुळे संस्थाचालकावरती SIT जी फॉर्म झाली त्यांनी हे प्रकरण समोर उचलून धरायला पाहिजे आणि संस्थाचालकावर गुन्हे दाखल करण्यासाठी इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे.
खूप खूप धन्यवाद. तर माहिती अधिकार कार्यकर्ते हेमंत गांजरे म्हणतायत की संस्था चालक हेच मुख्य सूत्रधार आहे या एकूण प्रकरणामध्ये आणि नागपूरप्रमाणेच इतर ठिकाणी सुद्धा राज्यभर असा घोटाळा झाला असावा याचं सबळ, याची शंका येणारं सबळ पुरावा म्हणजे त्या प्रकरणामध्ये माहिती अधिकार अंतर्गत जी माहिती मागवण्यात आली त्याचं अजून उत्तर मिळालेलं नाही आहे आणि थातूरमातूर उत्तर देऊन माहिती दडवण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि त्यासाठी ते स्वतः त्या त्या ठिकाणी जाऊन पोलिसात तक्रार करणार आहेत. याशिवाय आणखी एक महत्त्वाची बातमी त्यांनी सांगितली ती ही की नागपूर विभागामध्ये कनिष्ठ महाविद्यालयामध्ये सुद्धा त्यांच्या तक्रारीवरून तपास सुरू झालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.